तुम्ही कधी mutton tikka masala खाल्लाय? नाही? तर चला मग आज बघूया mutton tikka masala कसा करायचा. तर त्यासाठी आपल्याला एक मॅरिनेशन करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये जाईल दही, धना पावडर, लाल तिखट, जिरा पावडर, हळद, गरम मसाला, मटन मसाला, काळी मिरी पावडर, कसुरी मेथी आणि गरम तेल. हे सगळं एकजीव करून याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला स्वच्छ धुतलेलं मटण, चौकोनी आकारात चिरलेले कांदा आणि टोमॅटोचे काप. त्यानंतर थोडंसं मीठ घालून अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे मटण मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये तूप गरम करून त्यामध्ये आपण मॅरिनेशनला ठेवलेलं मटण घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. त्यानंतर कुकरमध्ये तेल गरम करून त्यामध्ये खडे मसाले, बारीक चिरलेला कांदा, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, धना पावडर घालून व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये परतलेलं मटण, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि मीठ घालून व्यवस्थित परतून घ्या. आवश्यकतेनुसार पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्या आणि आपला mutton tikka masala भात किंवा चपातीसोबत खायला तयार. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.